शेतकरी मित्रांनो, राज्यातील बहुतांश भागांमध्ये सध्या ढगाळ वातावरण निर्माण झालेले आहे, तर महाराष्ट्रातील काही भागांमध्ये आज पाऊस देखील झालेला आहे. तसेच आज रात्री दरम्यान देखील हवामान खात्याने राज्यातील बऱ्याचशा भागांना मोठ्या जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. काही भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह मोठा मुसळधार पाऊस आज रात्री होईल. तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये मात्र ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. तर जाणून घेऊया सविस्तर अपडेट, पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र अवश्य करा. तर मित्रांनो, सर्वाधिक पावसाचा जोर आपण या ठिकाणी पाहू शकता. कोकणातील रत्नागिरी, रायगड, सावंतवाडी, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, दापोली तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहमदनगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या परिसरामध्ये मोठा मुसळधार पाऊस आज रात्री होईल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. तसेच मित्रांनो, नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये आज रात्री पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. मोठा विजांच्या कडकडाटासह पाऊस देखील या भागात होऊ शकतो. मात्र नांदेड, हिंगोली, परभणी तसेच विदर्भातील बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम या परिसरामध्ये आणि कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, वलसाडच्या भागामध्ये ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.